नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आमच्या मराठी शहाणपण या चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत बोलणार आहोत एका अशा प्रकरणाबद्दल ज्याने सगळ्या देशाचं लक्ष वेधलं आहे. jyoti malhotra एक लोकप्रिय युट्यूबर ट्रॅव्हल युट्युबर जी आपल्या ट्रॅव्हल विथ जो चॅनेलवरून लाखो लोकांपर्यंत पोहोचली. ती आता का आहे चर्चेत? कारण तिच्यावर पाकिस्तानसाठी गुप्तहेरी केल्याचा गंभीर आरोप आणि या सगळ्यांमागे हा आहे एक नाव, दानिश, ज्या भारत ज्या ज्याला भारताने देश सोडण्याचे आदेश दिले आहेत. हे प्रकरण आहे ना जसं एखाद्या spy thriller चित्रपटासारखे, पण खरंय काय हा सगळा प्रकार, चला जाणून घेऊया एक सविस्तर. मित्रांनो, व्हिडिओला पुढे जाण्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला Like करा, व्हिडिओ शेवटपर्यंत दाबा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. jyoti malhotra, वय वर्ष तेहतीस, हरियाणाच्या हिसारमधले एक ट्रॅव्हल ब्लॉगर. तिचं तिचं यूट्यूब चॅनल ट्रॅव्हल विथ जोला सध्या साडेचार साडेतीन चार लाखाहून जास्त सबस्क्रायबर आहेत आणि इंस्टाग्रामवर तिचे दीड लाखाहून अधिक फॉलोअर आहेत. तिच्या बायोमध्ये ती स्वतःला nomadic live girl, wanderer Haryanvi plus Punjabi असे वर्णन करते. ज्योती दोन हजार अकरापासून एक युट्यूबर आहे आणि तिने भारतातल्या अनेक ठिकाणाबरोबरच पाकिस्तान, भूतान, इंडोनेशिया आणि चीनसारख्या देशांमधले व्हिडिओ शेअर केले आहेत. पण ज्योतीची कहाणी तेव्हा सुरू झाली जेव्हा ती दोन हजार तेवीसमध्ये पहिल्यांदा पाकिस्तानला गेली. तिथे तिची भेट झाली पाकिस्तान हाय कमिशनर हाय कमिशनच्या एका अधिकाऱ्याशी, ज्याचं नाव आहे एहसान उर रहीम उर्फ दानिश. आणि इथूनच सुरू झाला तिचा एक प्रवास, ज्याने तिला थेट गुप्तहेरीच्या आरोपापर्यंत पोहोचवलं. jyoti malhotra एक सामान्य मुलगी होती जी गुरुग्राममध्ये क एका कंपनीत काम करायची, पण कोविड कोविड नाईन्टीनमुळे तिची नोकरी गेली आणि तिने पूर्ण वेळ ट्रॅव्हल ब्लॉगिंग सुरू केलं. तिचे व्हिडिओ पाहिले तर खूप उत्साही, मैत्रीपूर्ण आणि साहसी वाटते. मग पण मग असं काय घडलं, ती अशा गंभीर प्रकरणात अडकली? याचं उत्तर आहे तिचे पाकिस्तान कनेक्शन. दोन हजार तेवीसमध्ये jyoti malhotra पाकिस्तानला जाण्यासाठी व्हिसा मिळवण्यासाठी दिल्लीतल्या पाकिस्तान आणि हाय कमिशनला गेली. तिथे तिची भेट झाली एहसान उर रहीम उर्फ दानिशशी, जो पाकिस्तान हाय कमिशनमध्ये कर्मचारी होता. दानिशने तिला व्हिसा मिळवण्यासाठी मदत केली आणि याच भेटीतून त्यांचं कनेक्शन सुरू झालं. ज्योतीने पोलिसांना सांगितलं की दानिश तिच्याशी पहिल्या भेटीत खूप मैत्रीपूर्ण वागला आणि त्यांनी फोन नंबर एक्सचेंज केला. यानंतर ज्योती दोन हजार तेवीसमध्ये दोनदा पाकिस्तानला गेली आणि तिथे दानिशच्या ओळखीच्या अली अवान नावाच्या व्यक्तीने तिच्या राहण्याची आणि प्रवासाची व्यवस्था केली. अलीने ज्योतीची भेट पाकिस्तान गुप्तचर यंत्रणेच्या अधिकाऱ्यांशी घडवून आणली, ज्यामध्ये शाकीर आणि राणा शहबाज यांचा समावेश होता.
ज्योतीने शाकीरचा र नंबर आपल्या फोनमध्ये जट रंधवा या नावाने सर सेव्ह केला, जेणेकरून कोणाला संशय येऊ नये. ती व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि स्नॅपचॅटसारख्या एन्क्रिप्टेड प्लॅटफॉर्म्सवर या लोकांशी सतत संपर्कात होती आणि याच संपर्कातून तिने भारताच्या संवेदनशील माहिती, विशेषतः भारतीय लष्कराच्या हालचालीसंबंधी माहिती पाकिस्तानशी शेअर केल्याचा आरोप आहे. ज्योतीने दोन हजार चोवीसमध्ये पाकिस्तान हाय कमिशनच्या इफ्तार पार्टीला हजेरी लावली, जिथे ती दानिशबरोबर खूप मोकळेपणाने बोलताना दिसली. तिने हा व्हिडिओ तिच्या चॅनेलवर अपलोड केला, ज्यामध्ये ती दानिश आणि त्याच्या पत्नीशी बोलताना इतर अधिकाऱ्यांशी ओळख करून घेताना दिसते. हा व्हिडिओ आता तिच्याविरुद्ध पुरावा म्हणून वापरला जात आहे. आता प्रश्न येतो, हा दानिश आहे तरी कोण? एहसान उर रहीम उर्फ दानिश हा पाकिस्तान हाय कमिशनमधला एक कर्मचारी होता, जो भारतात गुप्तहेरीच्या आरोपाखाली अडकला. तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी भारत सरकारने त्याला पर्सोना नॉन ग्रॅटा घोषित केलं आणि चोवीस तासात त्याने ते सोडण्याचा आदेश दिले. याचा अर्थ त्याने त्याच्या राजनैतिक दर्जाच्या बाहेर जाऊन गुप्त गुप्तहेरगिरीसारख्या गैरकृत्यांमध्ये भाग घेतला होता. पोलिसांच्या मते दानिश हा ज्योती मल्होत्राला पाकिस्तानी गुप्तचर यंत्रणेशी जोडणारा एक मुख्य दुवा होता. त्याने ज्योतीला केवळ व्हिसा आणि प्रवासाची मदत नाही, तर तिला पाकिस्तानच्या गुप्तचर अधिकाऱ्यांशी ओळख करून दिली. इतकंच नाही तर ज्योतीने एका पाकिस्तानी गुप्तचर अधिकाऱ्याशी जवळचे संबंध प्रस्थापित केले आणि त्याच्याबरोबर ती इंडोनेशियामधल्या बालीला देखील गेली होती. हिसारचे एस पी शशांक कुमार चव्हाण यांनी सांगितले की पाकिस्तानच्या गुप्तचर यंत्रणा भारतीय सोशल मीडिया एम्प्लो इन्फ्लुएन्सर्सना नॅरेटिव्ह वॉरफेअरसाठी वापरत आहेत. म्हणजे ज्योती केवळ माहिती शेअर करत नव्हती, तर तिच्या सोशल मीडियाद्वारे पाकिस्तानचा सकारात्मक सकारात्मक प्रचार करत होती. त्यामुळे भारताविरुद्ध एक वेगळं नॅरेटिव्ह तयार होत होतं. सोळा मे दोन हजार पंचवीस रोजी हिसार पोलिसांना ज्योती मल्होत्राला अटक केली. तिच्याविरुद्ध ऑफिशियल सिक्रेट ॲक्ट दोन हजार तेवीसच्या कलम दोन चार तीन चार आणि पाच तसंच भारतीय न्याय संहितेच्या एकशे बावन्न अंतर्गत गुन्हा दाखल झाला आहे. पोलिसांना तिच्या मोबाईल आणि लॅपटॉपमधून संशयास्पद माहिती देखील मिळाली, ज्यामध्ये तिने पाकिस्तानची अधिकारी पाकिस्तानी अधिकाऱ्यांशी केलेले चॅट शेअर केलेली माहिती समाविष्ट आहे. ज्योतीने पोलिसांना कबूल केलं की तिने भारतीय लष्कराच्या हालचाली आणि ठिकाणाबद्दल माहिती शेअर केली होती. तिच्या पाकिस्तान दौऱ्यादरम्यान तिला व्ही आय पी ट्रीटमेंट मिळायची, ती सामान्य भारतीय नागरिकांना मिळत नाही. इतकंच नाही तर तिच्या आर्थिक व्यवहारांवरही प्रश्न उपस्थित होता उपस्थित झाले आहेत, कारण तिच्या उत्पन्नाबरोबर उत्पन्नाच्या तुलनेत तिचे प्रवास आणि राहणीमान खूप महागडं होतं. ज्योतीच्या अटकेनंतर तिच्या कुटुंबाने दावा केला की फसवलं गेलं आहे. तिचे वडील हरीश मल्होत्रा म्हणाले, ती फक्त you YouTube video बनवायची, तिथे तिचे तिचे तिथे मित्र असतील तर ती त्यांच्याशी बोलू शकतेच ना. पण पोलिसांचं म्हणणं आहे की ज्योतीच्या कृती राष्ट्रीय सुरक्षेला धोका निर्माण करणाऱ्या आहेत करणाऱ्या होत्या.
jyoti malhotra हे प्रकरण फक्त एका व्यक्तीपुरतं मर्यादित नाही. हिसार पोलिसांचं म्हणणं आहे की पाकिस्तानच्या गुप्तचर यंत्रणा भारतीय इन्फ्लुएन्सर्सना लक्ष्य करत आहेत, जेणेकरून ते भारताविरुद्ध माहिती गोळा करू शकतील आणि चुकीचं नॅरेटिव्ह पसरवू शकतील. याशिवाय ज्योती हे एक मोठ्या गुप्त गुप्तहेर नेटवर्कचा भाग होती, ज्यामध्ये हरियाणा आणि पंजाबमधील इतर काही लोकांचा समावेश आहे, ज्यामध्ये गुजाला, यामीन मोहम्मद, देविंदर सिंग धिल्लन आणि अरमान यांच्यासारख्या व्यक्तींचा समावेश आहे, ज्यांना वेगवेगळ्या गुप्तहेरच्या कृत्यांमध्ये अटक करण्यात आलं आहे. हा प्रकार दाखवतो की आधुनिक युद्ध आता फक्त सीमेवर नाही, तर सोशल मीडियावर, डिजिटल प्लॅटफॉर्मवरही लढलं जात आहे. आणि यात ज्योती मल्होत्रासारख्या इन्फ्लुएन्सर्सना कसं लक्ष्य होऊ शक शकतात. मित्रांनो, jyoti malhotra प्रकरण हे भारत आपल्याला एक मोठा इशारा आहे. केवळ सोशल मीडियावर आपण जे पाहतो ते नेहमी खरं नसतं आणि काही वेळा आपल्याला आवडत्या इन्फ्लुएन्सर्सही चुकीच्या गोष्टींमध्ये सामील असू शकतात. ज्योतीची कहाणी ही एक सावधगिरीची गोष्ट आहे की आपण कोणाशी संपर्क साधतो आणि कोणती माहिती शेअर करतो याबाबत सावध राहायला हवंय. तुम्हाला हे प्रकरण काय वाटतं? ज्योती खरंच दोषी आहे की तिला फसवलं गेलं? तुमचं मत कमेंट्समध्ये नक्की शेअर करा आणि जर तुम्हाला अशा आणखी स्टोरीज जाणून घ्यायच्या असतील तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नव्या स्टोरीसह. तोपर्यंत जय हिंद.